ओवा, तीळ आणि वावडिंग. वावडिंग अशी असते बघा. हे बघा वावडिंग. वावडिंग ही पोट साफ होतं, खूप छान असतं बघा. आपण जेवण झाल्यावर हे असं खायचं असतं बघा. थोडी सोप पण टाकली याच्यामध्ये. तुम्हाला छान भाजून दाखवते. हे बघा. नंतर मग आपण खूप छान भाजल्यावर ना काळं मीठ टाकणार आहे. हा किती छान आहे बघा. मंद गॅसवर भाजायचा याला. असं केव्हाही खाऊ शकता तुम्ही. जास्त करून याच्यामध्ये ना आपण ओवा, सोप, तीळ आणि वावडिंग टाकली मी. वावडिंग अगदी थोडीच टाकायची आहे बघा. अशी एवढीच घ्यायची, टाकायची. कोणी कोणी जवस पण टाकतं. जवसाचं थोडं काळं मीठ टाकलं. छान असं थंड झाल्यावर बरणीत भरायचं. झाकण एकदम घट्ट लावायचं. आता एवढं काळं मीठ घेतलं, अजून टाकलं होतं आधी. हे बघा. तुम्ही डब्यात भरून ठेवलं ना, खूप दिवस टिकतं हे. जेवण झाल्यावर खायचं बा, खूप छान असतं पोट साफ होण्यासाठी. कोणी कोणी रेडीमेड पण रेडीमेड नाही घ्यायचं, आपण असंच घरीच करायचं आहे सगळं. हे बघा, इतकं खरपूस भाजलं बघा. आता आपण थंड होऊ द्यायचं आणि मग बरणीत भरून ठेवायचं. तुम्हाला कसं वाटलं शेअर करा. Thank you.